आज खरंच लय गंमत जम्मत झाली आहे बरं का. मला खरं तर प्रामाणिक राहायला पाहिजे होतं, पण मी पण असू द्या म्हणलो. मी तुळजापूरवरून डायरेक्ट सोलापूरला बसला बसलो बरं का. आणि बसला बसल्यानंतर तिकीट काढतात ना बसमध्ये, तर त्या कंडक्टरनं आपलं तिकीट घेतलं नाही. त्या कंडक्टरनं आपल्याला डोळा मारला तिकीट देताना आणि शांत राहा म्हणला. विषय फक्त 80 रुपयाचा होता बरं का, पण प्रश्न आयुष्याचा होता. कंडक्टर साहेबांनी का मला डोळा मारला असेल आणि माझ्याकडून का तिकीट घेतलं नसेल याची मला काय जाणीव नव्हती बरं का. पण त्यांनी आपलं तिकीट घेतलं नाही राव, मला पण माहिती नव्हतं. पण असू द्या म्हणलं, मी पण म्हणलं बघूयात आता पुढे पुढे काय काय होतंय. कंडक्टर साहेब आपले फॅन आहेत का आपले दुश्मन आहेत याचाच विचार माझ्या मनामध्ये चालू होता. कारण तिकीट जर नाही काढलं अन गाडीवरती रेड जर पडली तर खूप अवघड होतं. तर चलू द्या म्हणलं मी असंच तसंच थोडा वेळ घालवला बरं का. पण मला काय राहुलं नाही, मी डायरेक्ट तिकीट काढून टाकलं. कारण विषय 80 रुपयाचा होता. मी जर तिकीट नाही घेतलं असतं तर रेड जर पडली असती तर फुकट पुढे चालून प्रॉब्लेम झाला असता. म्हणून मला सहन झालं नाही, मी डायरेक्ट 500 रुपयाची नोट काढली आणि माझं तिकीट काढा म्हणलो. तर गालातल्या गालात कंडक्टर साहेब हसला बरं का. त्यांनी मला ओळखलं असेल, ते माझे व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना पण असं वाटलं असेल बरं का, शेतकरी मुलं खरंच प्रामाणिक असतात आणि याच्याकडून आपण तिकीट घेतलं नव्हतं तर हा मनाने आपल्याला पैसे देऊन तिकीट काढतोय असं त्यांना सुद्धा वाटलं असेल. पण असू द्या, मला बोलावं वाटलं म्हणून मी बोललो बरं का, कारण मला प्रामाणिक राहायला आवडतंय. विषय फक्त 80 रुपयाचा होता, तुळजापूर ते सोलापूर 80 रुपयाचं तिकीट आहे. पण मी जर ते काढलं नसतं ना तर मी वारीला चाललोय, तिकीट काढलं नसतं, मी खोटारडा वागला असतो तर ते माझ्या मनाला पटलं नसतं आणि आपल्या विठ्ठलाला सुद्धा पटलं नसतं. म्हणून आपल्याला नेहमी प्रामाणिक राहायला आवडतंय आणि मी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला तिथं सुद्धा. चला मित्रांनो, बघत राहा अजून कंटिन्यू ब्लॉग आपलं. खूप ब्लॉग टाकणार आहे मी, बघत राहा कंटिन्यू. धन्यवाद.